पण आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमाला यावं आणि जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी हीच विनंती. जय जिजाऊ.
धन्यवाद सर. यानंतर विनंती करतो भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय wamanmesharam साहेब यांनी प्रेसला संबोधित करावं.
शिवसन्मान परिषद का आयोजित करण्यात आलेली आहे या बाबतीमध्ये आपल्याला प्रमुख नेत्यांतर्फे माहिती देण्यात आलेली आहे. माझं असं मत आहे की शिवाजी महाराजांचा पुतळा हा जाणीवपूर्वक पाडण्यात आला आहे. तो पडला नसून तो जाणीवपूर्वक पाडण्यात आलेला आहे. आणि शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे दैवत असल्यामुळे हा साऱ्या महाराष्ट्राचा मोठा अपमान आहे असं आमचं मत आहे. आणि म्हणून या मुद्द्यावर आम्ही गांभीर्यानं महाराष्ट्र बंद करण्याच्या बाबतीमध्ये विचार करत आहोत. तेव्हा हा जाणीवपूर्वक पुतळा पाडण्यात आल्याचं जे कारण आहे ते कारण असं, शिवाजी महाराजांचा पुतळा पाडून मराठाच्या विरोधामध्ये वातावरण तापवण्याचा त्याच्या मागे हेतू दिसतो. आणि असं जर असेल जसं आम्हाला वाटते तर ते मराठा विरुद्ध ओबीसी आणि उच्चवर्णीय यांच्या मतामध्ये येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये ध्रुवीकरण करण्याच्या उद्दिष्टाने तो पुतळा पाडण्यात आलेला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असं जर वातावरण तयार करण्यात आलं तर मग बीजेपी आणि तत्सम पक्ष जे आहेत त्यांना ओबीसीच्या मतांचं ध्रुवीकरण मराठ्यांच्या विरोधामध्ये करता येऊ शकते असा याच्या पाठीमागे राजकीय डाव आहे.
म्हणून मी सुरुवातीला असं म्हटलं की हा पुतळा या डावपेचाच्या पूर्तीसाठी आवश्यक घटना म्हणून पाळण्यात आलेला आहे. याबद्दल हे माझं विचारपूर्वक झालेलं मत आहे. म्हणून या संबंधामध्ये आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता, म्हणजे त्या अनुषंगाने त्याची उत्तरं दिली जातील.
शिवाजी महाराजांचा पुतळा जाणीवपूर्वक पाडलाय असं म्हटलं.
ते कशाच्या आधारावर म्हणतात तुम्ही?
ते कशाच्या आधारावर? कारण सगळेच तर पक्ष शिवाजी महाराज म्हणतात.
हो, सगळेच पक्ष शिवाजी महाराजांना मानतात, परंतु येत्या नजीकच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्यासाठी सध्या राज्यकर्ता असणारा जो वर्ग आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांना असं वाटत नाही की शिवसेना, त्यानंतर राष्ट्रवादी, त्यानंतर काँग्रेस या तीन मातब्बर पक्ष एकत्र आलेत आणि ते मातब्बर पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांना असं वाटतंय की आपण या मातब्बर पक्षाच्या समोर निवडणुका जिंकू शकत नाही. मग मराठ्यांच्या विरोधामध्ये ओबीसींचं ध्रुवीकरण घडवून आणण्यासाठी मराठा वर्सेस ओबीसीचं भांडण लावणं आवश्यक आहे, त्यासाठी कुठली तरी घटना घडवणं आवश्यक आहे. मराठ्यांच्या तीव्र भावना झाल्या की त्याची आपोआप प्रतिक्रिया ओबीसींवर होऊ शकते. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा पाडल्यामुळे जरी सर्व समाजाचे लोक शिवाजी महाराजाला मानत असले तरी तुलनात्मकरित्या मराठा लोक तीव्र प्रतिक्रिया करतील स्वाभाविकपणे, नॅचरली. आणि ही तीव्र प्रतिक्रिया लक्षात ठेवूनच मग हायकोर्टाने बंद वगैरे करण्यासाठी जो तत्काल इमिजिएट बंदी टाकली आणि बंदी टाकण्यासाठी जे लोक तत्काल गेले होते त्यांना सुद्धा ते कळत होतं की याची तीव्र प्रतिक्रिया महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाकडून झाली की मग दुसरे लोक सुद्धा त्यामध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणामध्ये दंगली होऊ शकतात. हे आकलन असल्यामुळे तर हायकोर्टाने, तर माझा सांगण्याचा मुद्दा आहे, तीव्र भावना भडकतात आणि मग मराठ्यांच्या तीव्र भावना भडकल्यात की ओबीसींची प्रतिक्रिया होऊ शकते.
होऊ शकते म्हणण्याच्या ऐवजी ती तशी व्हावी, ती प्रतिक्रिया व्हावी आणि मग महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसींची मतांचं ध्रुवीकरण बीजेपी गठबंधनच्या समर्थनामध्ये करता यावं.
म्हणून देशाच्या पंतप्रधानांनी माफी मागितली का?
हा,
म्हणून देशाच्या पंतप्रधानांनी शिवरायांची माफी मागितली का?
त्यांना आपल्यापेक्षा जास्त राजकारण कळते आणि त्यांना हे लक्षात आलं की याची फार तीव्र प्रतिक्रिया होणार आहे. मग त्यांनी माफी मागून ती तीव्र प्रतिक्रिया कमी करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ध्रुवीकरणाला थोडा छेद देण्याचा प्रयत्न केला. कारण तीव्र जेवढी जास्त प्रतिक्रिया होईल तेवढं ध्रुवीकरण होईल. माफी मागण्यामुळे प्रतिक्रिया, तीव्र भावना ज्या आहेत त्या थोड्या कमी होतील आणि मग ध्रुवीकरण कमी होईल. हा राजकीय प्रश्न आहे. पुतळ्याचा संबंध येत्या विधानसभेच्या निवडणुकीशी आहे. आणि आश्चर्यकारक मुद्दा असा की तो पुतळा ज्या आपटेनी बनवला असं सांगितलं जाते, तुम्ही माध्यमातून आम्हाला जे कळते, तर तो ज्या ठिकाणी हे सर्व शिकलं असं म्हणतो त्या ठिकाणी असा कोर्सच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे खोटं बोलण्यात येत आहे. अपराधशास्त्रामध्ये खोटं का बोललं जाते, तर काही गोष्टी लपवायच्या असतात म्हणून खोटं बोललं जाते, हे अपराधशास्त्र सांगते. यावरून सुद्धा असं वाटते की ही जाणीवपूर्वक आपटेकडून हा पुतळा घडवून आणण्यात आला, ज्यांना त्याच्या संबंधामध्ये काही फारसं ज्ञान नाही आहे. म्हणजे तो पुतळा पाडता यावा.
त्यांना असे मोठे पुतळे बनवण्याचा अनुभवच नव्हता.
हा अर्थातच, म्हणजे पहिल्यांदा त्या माणसाला अशा प्रकारची जबाबदारी देण्यात आली. महाराष्ट्रामध्ये दुसरे मातब्बर लोक होते ज्यांचे 50-50 वर्षापासून पुतळे अजूनही कायम उभे आहेत.
100-100 वर्ष, 100-100 वर्षापासून.
हा, किमान मी माझ्या माहितीनुसार 50 वर्ष तर गॅरंटीने सांगू शकतो.
याच्या पाठीमागं राजकारण किंवा अर्थकारण.
राजकारण सरळ सरळ आहे. येत्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचं ध्रुवीकरण करणं हा हेतू आहे. आता उच्चवर्णीय लोकांमध्ये आणि महाराष्ट्रातील मराठा समाजामध्ये जी तेढ आहे हे आता काही सांगायची जरूरत आहे काय? हे माहीतच आहे ना. महाराष्ट्रामध्ये ती तीव्र आहे आणि निवडणुकीमध्ये, प्रत्येक निवडणुकीमध्ये ते आतल्या आत फार मोठ्या प्रमाणामध्ये घुमसत असते. काही जरी सांगितलं तरी भारतीय जनता पक्ष हा बहुजनांचा पक्ष आहे असं तर म्हणता येत नाही, असं नाही म्हणता येत. तो RSSने स्थापन केलेला पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तो पहिले जनसंघ होता, तो नंतर भारतीय जनता पक्ष झाला.
तेव्हा भारतीय जनता पक्ष कुणी स्थापन केला काय हे आता पुन्हा सांगायची जरूरत आहे का? RSSची स्थापना करणारे लोक कोणी बहुजन समाजाचा एक म्हणजे तोंडी लावण्यासाठी तरी माणूस होता का? होता नव्हता. शीर्षस्थ नेतृत्व जे आहे RSSचं ते कायम एका विशिष्ट प्रकारच्या जातीच्या नियंत्रणामध्ये असते आणि ते ठरवतात सर्व बीजेपीची वैचारिक धोरणं, दावपेच वगैरे सर्व तेच ठरवतात आणि त्यांना इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आहे राजकीय क्षेत्रामध्ये. हे फक्त सांगितलं जाते RSS सांस्कृतिक संघटना आहे, सामाजिक संघटना आहे. आता हे प्रचाराचा मुद्दा आहे, तो ते प्रचारासाठी असं बोलावं लागते. पूर्वी काय होतं, पूर्वी ज्या लोकांचं वर्चस्व होतं ते अकाउंटेबिलिटी मानली जात नव्हती. तर लोकशाहीमध्ये मतं मागावी लागतात दर 5 वर्षाला, म्हणून अकाउंटेबिलिटीचं जे प्रिन्सिपल आहे ते सर्वच पक्षाला मान्य करावं लागतं. जबाबदेही ज्याला म्हणता येते त्या जबाबदेहीचा सिद्धांत मान्य करावा लागतो आणि म्हणून ह्या गोष्टी बोलाव्या लागतात. आणखी काही विचारायचं?
ज्ञानेश महारावांच्या संदर्भात आता 4 वाजता भाजपने त्यांचा निषेध करण्यासाठी आंदोलन ठेवलेले आहे.
हा, लोकशाहीमध्ये आपण कोणाला असं म्हणू शकत नाही की तुम्ही बीजेपीचे आहात म्हणून तुम्हाला विरोध करण्याचा अधिकार नाही, असं नाही म्हणता येत. लोकशाहीमध्ये घटनेनी प्रत्येक नागरिकांना संवैधानिक अधिकार दिलेले आहेत. आर्टिकल 19 नुसार आपलं मत व्यक्त करण्याचा, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्याचा अधिकार हा साधारण अधिकार नाही आहे, हा मूलभूत अधिकार आहे. आणि मूलभूत अधिकार थोपवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाजवळ सुद्धा नाही आहे. सुप्रीम कोर्टाजवळ आर्टिकल 32 नुसार ते मूलभूत अधिकाराला प्रोटेक्शन देतात. प्रोटेक्शन देण्यासाठी सुप्रीम कोर्ट मूलभूत अधिकाराच्या पाठीमागे उभं राहते. म्हणजे घटनेने आपल्या अधिकार दिलेत आणि मूलभूत अधिकार दिलेत, ते अधिकार आणि मूलभूत अधिकार असा फरक आहे. तेव्हा मूलभूत अधिकाराला सुप्रीम कोर्टाचं प्रोटेक्शन आहे, कुठला कोणालाच मूलभूत अधिकार नाकारता येत नाही.
यात हे भाजपने जे आंदोलन ठेवले, ते भाजपने जे आंदोलन ठेवले 4 वाजता, ते संभाजी ब्रिगेडनी काहीतरी भावना.
दुखावणारं वक्तव्य केले याबद्दल आहे.
आता कसं आहे, भावना आपल्या सर्वच लोकांच्या भावना त्या दुखावत राहतात. महाराष्ट्रामध्ये तर त्या कायम दुखावत राहतात. महापुरुषांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील लोक फार संवेदनशील आहेत आणि दंगली झालेले आहेत. तुम्हाला कल्पना आहेत, महाराष्ट्रात या भावना दुखावण्याच्या आधारावर यापूर्वी दंगली झालेल्या आहेत. त्यामुळे दंगलीचा इतिहास बघता भावना दुखावल्या म्हटलं की काही योजना आहे का दंगलीची, असं थोडासा वास येतो, म्हणून लोक तसा अंदाज व्यक्त करत राहतात. आता त्या अंदाज व्यक्त करण्याला म्हणजे लोकशाहीमध्ये आपण कसं थांबवणार नाही, त्यांना अधिकार आहे तसा बोलण्याचा. आर्टिकल 19 नुसार अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यामध्ये हे सर्वच अधिकार स्वातंत्र्यामध्ये सामील आहेत.
Freedom of the speech.
केवळ रुलिंग पार्टीलाच अधिकार असावेत आणि विरोधी पार्टीला अधिकार नसावेत असं लोकशाहीमध्ये किंवा घटनेमध्ये मान्य नाही आहे. सर्वांना विरोधी पक्षाला अधिकार असल्यानंच खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत होते. तेव्हाच प्रश्न संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये मांडले जाऊ शकतात. विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडावा तो मांडू नये असं कुठलंच बंधन नाही. बऱ्याचदा आपण पब्लिक लाईफमध्ये काही गोष्टी बोलायला बंधनं येतात, कायद्यानं त्यांच्यावर केसेस होऊ शकतात, परंतु एखाद्या आमदारानं विधानसभेमध्ये जर काही बोलले त्याच्या संबंधात कुठलीही केस करता येत नाही. कुठल्याही भावना दुखावणारे किंवा काही जरी बोललं विधानसभेमध्ये आमदारांनी किंवा खासदारांनी काही जरी बोललं त्या संबंधामध्ये कुठलीही केस करता येत नाही. एवढं प्रोटेक्शन आहे त्यात. त्यामुळे जनतेचे ते प्रतिनिधी असल्यामुळे त्यांना बोलण्याचं पूर्ण स्वातंत्र्य बहाल करण्यात आलेलं आहे.
तुमची आणि संभाजी ब्रिगेडची वैचारिक युती आहे, पण त्या
हा? आम्ही कित्येक वर्षापासून मिळूनच काम करतो.
तुमचा एकही आमदार विधानसभेत नाही किंवा विधान परिषदेत नाही, याचं काय कारण?
हा आमचा एकही जरी आमदार नसला तरी आमची नोंद घेतली जाते. लोकशाहीमध्ये फक्त आमदारच असला पाहिजे तरच नोंद घेतली जाईल असं नाही. संघटनेची ताकद त्या बळावर त्याची जर नोंद घेतली जात असेल तर ती नोंद घेणं महत्वाचं आहे ना. तुमच्या म्हणण्याची नोंद घेणं महत्वाचं आहे. आमदार असला तरच तुमची नोंद घेतली जाईल. पण आता आमदार नाही हे जरी तुमचं म्हणणं असलं तरी आता या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व शक्तीनिशी विधानसभेच्या निवडणूक लढवणार. मग त्याच्यानंतर तुम्ही असं म्हणू शकता नाही यार, आता कदाचित आम्ही सर्व शक्तीनिशी आमदारकीची निवडणूक लढवून आणू शकतो. अनेक लोकांचे गठबंधनचे प्रस्ताव सुद्धा आहेत आमच्याकडं, अजून त्यावर आम्ही काही निर्णय घेतला नाही.
अजून कोणाचे प्रश्न आहेत?
असतील विचारा, नाहीतर
दुसऱ्या पत्रकार परिषदेला.
दाजी, आभार.
या प्रेसचे आभार मानण्यासाठी भारत मुक्ती मोर्चाचे पुणे शहर अध्यक्ष माननीय निखिल गडकर यांना विनंती करतो की त्यांनी या प्रेसचे आभार मानायचे.
सर्वप्रथम आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे, भारत मुक्ती मोर्चा व संभाजी ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी जी शिवसन्मान परिषद आपण आयोजित केलेली आहे, त्याच्या प्रेस कॉन्फरन्ससाठी आपण सगळे इथे जमलात म्हणून आपले आभार मानतो. पण त्याचबरोबर एक महत्त्वाचा मुद्दा मला इथे अधोरेखित करायचा आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी RSSचे जे सरसंचालक आहेत मोहन भागवत यांनी असं विधान केलं की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी लोकमान्य टिळकांनी शोधून काढली, तर त्याही गोष्टीचा आम्ही इथे निषेध व्यक्त करतो. आमचं असं आम्हाला म्हणजे आमच्या मते की हा खोटा इतिहास आहे. खरा इतिहास महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली होती व त्यांची जी पहिली जयंती आहे तीही महात्मा फुलेंनी सुरू केली. तर हा जो खोटा इतिहास RSSच्या माध्यमातून समाज माध्यमांपर्यंत पोहोचवला जातोय त्याचा आम्ही निषेध करतो व आपण सर्व ह्या पत्रकार परिषदेसाठी आलात, आपले महत्त्वपूर्ण प्रश्न विचारले म्हणून आपले आभार मानतो. धन्यवाद.
सर्वांचे आभार.
त्याचबरोबर या पत्रकार परिषदेसाठी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब हेही उपस्थित राहिले, त्यांचेही हार्दिक असे आभार मानतो
पत्रकार परिषद संपली असे जाहीर करतो.
आणि पत्रकार परिषद संपली असे जाहीर करतो.